जय गजानन. संत श्री गजानन महाराज मंदिर सोयगाव यांच्या वतीनं ही पदयात्रा गेल्या 16 वर्षापासून चालू आहे. 6 दिवसाचा हा प्रवास आहे. संभाजीनगर जिल्ह्यामधलं सोयगाव हे अजिंठा लेणीच्या परिसरात असणारं छोटंसं गाव. संत श्री गजानन महाराजांचं तिथं सुंदर देऊळ आहे. दर आठवड्याला दर गुरुवारी महाराजांचा महाप्रसाद, बाहेरगावून येणाऱ्या अनेक दिंड्यांचं स्वागत, त्याचबरोबर अनेक कथा कीर्तनं, सांस्कृतिक व आध्यात्मिक उत्थापन करणारे अनेक कार्यक्रम मंदिराच्या वतीने घेतले जातात. या मंदिराचा हा एक उपक्रम आहे की सोयगाव ते शेगाव ही पदयात्रा वर्षातून 2 वेळेस आम्ही करत असतो. 1 जानेवारीला वर्षाच्या सुरुवातीच्या दिवशी ही वारी निघते आणि 6 जानेवारीला ही संत श्री गजानन महाराजांच्या विदर्भ पंढरी शेगावमध्ये जाऊन पोहोचते. साधारण 25 किलोमीटर 30 किलोमीटर या अंतरावरती हा आपला प्रवास होतो. तोरणाळा, तोंडापूर, तोरणाळा, रोहिणखेड, भंडारी आणि खामगाव असा प्रवास करत करत 6व्या दिवशी संत श्री गजानन महाराजांच्या चरणी ही पालखी रुजू होते. अत्यंत शिस्तबद्ध आणि नित्यनियमित कार्यक्रमांनी परिपूर्ण असणारी वारी, ज्यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, निरूपण याचबरोबर अनेक उपक्रम होतात. यामध्ये नामांकित डॉक्टर आपली वैद्यकीय सेवा करत करत पदयात्रीच्या सोबत पायी चालतात. त्याचबरोबर अनेक शाळकरी मुलांपासून म्हणजे साधारण 15 ते 20च्या वयोगटाच्या पुढील आणि त्यानंतर महाविद्यालयीन विद्यार्थी, वरिष्ठ वयाचे नागरिक हे सगळे सहभागी होतात. भक्तिभावानं रस्त्याच्या दुतर्फा महाराजांचं स्वागत केलं जातं. आपल्या वारीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे महाराजांचा अश्व. गेल्या 16 वर्षापासून महाराजांचा राजा नावाचा अश्व या वारीत पुढे चालवतो. हजारो लोकांमधून चालत, कोणालाही इजा न करता अत्यंत डौलदारपणे नाचत नाचत तो शेगावच्या दिशेनं मार्गस्थ होतो आणि सगळी मंडळी त्याच्या पाठोपाठ रवाना होत असतात. एकंदरीतच महाराजांच्या कृपेला पात्र असणारी मंडळी, महाराजांची अनेक सेवाधारी मंडळी या पालखीची सेवा करतात. त्यामध्ये संतकृपा गजानन महाराज मित्रमंडळ खामगाव यांचा उल्लेख अतिशय नम्रतेनं घ्यावा लागेल. 16 वर्षापासून खामगावची व्यवस्था ही मंडळी पाहत असते. त्याचबरोबर संत श्री गजानन महाराज मंदिर भंडारी, त्याचबरोबर संत श्री गजानन महाराज मंदिर तोंडापूर, रोहिणखेड येथील भक्तजन ही सगळी व्यवस्था, भोजनाची व्यवस्था करत असतात. आणि एकूणच हा आनंद सोहळा आहे. या आनंदवारीमध्ये दरवर्षी भाविकांची भर पडत आहे. यावर्षी 450च्या आसपास भाविक या वारीमध्ये असून ही वारी उद्या चतुर्थीच्या दिवशी श्री महाराजांच्या शेगाव नगरीमध्ये टाळ मृदंगाच्या गजरामध्ये रवाना होईल, याचा आम्हाला आनंद वाटतो. आम्ही अतिशय सन्मानानं उल्लेख करतो ते आमच्या मंदिराच्या अध्यक्षा सौ कुसुमताई वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 16 वर्षापासून हा उपक्रम चालू आहे.
माऊली कुसुमताईचे आशीर्वाद आणि श्री महाराजांची कृपा या दोन्हींच्या भरोशावर हा कार्यक्रम उत्तरोत्तर अतिशय चांगला होत आहे. एक परिसरातली चांगली वारी म्हणून तिचा उल्लेख, तिचा गौरव हा केला जातो. तिच्या गौरवात वाढ होण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याची तयारी ही समितीची आहे. समिती सर्व यजमानांचे, सर्व मंडळांचे मनापासून आभार व्यक्त करते, ज्यांच्यामुळेच आमची ही वारी व्यवस्थित होऊ शकते. निवास, भोजन, नाश्ता, चहापान इत्यादी व्यवस्था करणाऱ्या सर्व मंडळींचं आम्ही ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्री गजानन.